जर तुमचं मूल खूप जास्त हट्टी आहे, अ, खूप आक्रमक आहे, रागीट आहे, कधी कधी दुसऱ्यांना मारतो, ओरडतो, रुसून बसतो, खोटं बोलतो आणि इतकं की कधी कधी ब्लॅकमेलसुद्धा करतो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हाय, मी डॉक्टर अनिता दौंड. मी चाइल्ड अँड अडोलसंट सायकॅट्रिस्ट आहे. मुलांचा रागीटपणा, हट्टीपणा, tantrums हे जर मॅनेज करायचे असेल तर पहिली गोष्ट म्हणजे आपण त्यांना डिसिप्लिन लावणं शिकावं. मुलांना डिसिप्लिन लावताना मुलं आपल्याला पाहून शिकतात, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. त्यासाठी तुम्ही आधी कोणते कोणते डिसिप्लिन तुमच्यामध्ये लावू शकता याची यादी करा, मुलांना ती दाखवा आणि तुम्ही ते डिसिप्लिनमध्ये पाळा. दुसरी गोष्ट, तुमच्यासोबत त्या मुलाला घेऊन एखादी गोष्ट किंवा एखादी ॲक्टिव्हिटी डेली करा. यामध्ये व्यायाम करणं, घरातली कामं करणं अशा गोष्टी येऊ शकतात. Anger मॅनेजमेंटमध्ये दुसरी गोष्ट म्हणजे आपण त्यांना रिवार्ड्स दिले पाहिजे. रिवार्ड्स म्हणजे काय, तर जेव्हा मुलं चांगले वागतात, त्यांच्या नेहमीच्या वागण्यापेक्षा थोडंसं चांगलं किंवा जे सांगितले ते ऐकत आहेत, तर त्यांना लगेच ताबडतोब रिवार्ड दिला पाहिजे. मग हा रिवार्ड तुम्ही सोशल फॉर्ममध्ये, जसं की टाळ्या वाजवणं, हग करणं, त्याला चांगलं बोलणं, छान नावं घेणं असं एक करू शकता. किंवा मग जर एखादी मोठी गोष्ट त्यांनी चांगली केली आणि कन्सिस्टंटली चांगली केली तर तुम्ही त्याला मोठा रिवार्ड, जसं की त्याच्या आवडीची काही वस्तू किंवा मग त्याला बाहेर घेऊन जाणं, अशा गोष्टी करू शकता. पण होईल तितकं गोडधोड देणं, बाहेरच्या वस्तू घेऊन देणं किंवा मोबाईल देणं हे रिवार्ड म्हणून नक्की टाळावं. तिसरी गोष्ट म्हणजे यामध्ये तुम्ही मुलांना पनिशमेंटच्या मेथड्स काही यूज करू शकतात. तर best punishment is restrictions. Restrictions म्हणजे तुम्ही त्या मुलासोबत आय कॉन्टॅक्ट टाळा. त्याला सांगा की मला तुझं हे हे वागणं बिलकुल आवडलेलं नाही आहे आणि त्यामुळे मी तुझ्यासोबत काही वेळ बोलणार नाही. मग त्या न बोलण्याच्या फेजमध्ये, म्हणजेच त्या रेस्ट्रिक्शनच्या फेजमध्ये तुम्ही त्याच्याशी आय कॉन्टॅक्ट टाळावा, त्याच्याशी बोलणं टाळावं, त्याच्याशी फेस टू फेस इंटरॅक्ट करणं टाळावं. इवन नॉन व्हर्बल लँग्वेजसुद्धा नका नसावी. दुसरा कोणी मेडिएटरला घेऊन त्याच्याशी बोलणं असंही नसावं. आणि हा फेज म्हणजे जर मूल पाच वर्षाचं आहे तर तो फेज पाच मिनटं असावा. रेस्ट्रिक्शनमुळे मुलं कासावीस होतात. मुलांना आपल्या आईवडिलांचं अटेन्शन पाहिजे असतं. पण काय होतं, आपण जर त्यांना पनिशमेंट म्हणून हे वापरलं तर ते नक्कीच त्याच्यामध्ये बदल करतात आणि तुमच्या मागे किंवा तुम्हाला सांगतात की मी असं करणार नाही. इतर पनिशमेंट मेथड ह्या खूप जास्त प्रॉब्लेम असेल तर आपण यूज करू शकतो, जसं की टाईम आउट करणं, ओव्हर करेक्शन म्हणजे झाली गोष्ट त्याच्यापेक्षा जास्त त्याच्याकडून काम करून घेणं. पनिशमेंट आहे जसं की टोकन इकॉनॉमी किंवा निगेटिव्ह रिइन्फोर्समेंट किंवा लास्टली तुम्ही फिजिकल पनिशमेंट.